नमस्कार, मी सौ प्रियांका पाटील, Desired beautiful Garbhsanskar या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण बाळाची मालिश एक सखोल माहिती आज आपण बघणार आहोत. बाळाची मालिश का करायची, कोणाकडून करून घ्यायची आणि कोणत्या तेलाने करायची आणि केव्हापासून करायची. मला जेव्हा बाळ झालं तेव्हा माझ्या डोक्यात सतत विचार सुरू राहायचे. माझ्या डोक्यात सुरू आहेत तर तुमच्या डोक्यात अर्थातच येत असतील हे विचार. तर आज आपण बघणार आहोत बाळाची मालिश करणे हे त्याच्या वाढीसाठी आणि विकासासाठी खूप महत्त्वाचे आहे. केवळ शारीरिकच नाही तर भावनिकदृष्ट्याही यामुळे बाळाला खूप फायदे होतात. बाळाची मालिश का करावी? बाळाची मालिश करण्याचे अनेक फायदे आहेत. मालिशमुळे बाळाच्या शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे अवयवांना पुरेसा ऑक्सिजन मिळतो. हाडे आणि स्नायू मजबूत होतात. मालिशमुळे बाळाची शारीरिक वाढ चांगली होते. पचनक्रिया सुधारते. मालिशमुळे बाळाच्या पचनक्रियेला मदत होते आणि बद्धकोष्ठता सारख्या समस्या कमी होतात. झोप चांगली लागते. मालिशमुळे बाळाला आराम मिळतो आणि त्याला शांत व गाढ झोप लागण्यास मदत होते. रोगप्रतिकारशक्ती वाढते. अभ्यासानुसार नियमित मालिशमुळे बाळाची रोगप्रतिकारशक्ती, इम्युनिटी पॉवर वाढू शकते. आई-वडील आणि बाळाचे नाते मजबूत होते. मालिश करताना होणारा जो स्पर्श आणि संवाद यामुळे बाळाच्या आई-वडिलांशी असलेले भावनिक नाते अधिक दृढ होते. जेव्हा आपण बाळाची मालिश करतो, त्याच्या नजरेत नजर टाकून जर आपण गोष्टी गप्पा जर केल्या, त्याचे जे भावनिक नाते आहे ते आपल्याशी अधिक दृढ होते. त्वचेचे आरोग्य सुधारते. मालिशमुळे बाळाची त्वचा मऊ आणि निरोगी राहते. बाळाच्या जन्मापासून कोणत्या दिवसापासून सुरुवात करता येते? बाळ जन्माला आल्यानंतर 1 ते 2 आठवड्यानंतर मालिश सुरू करता येते. काही डॉक्टर्स जन्मानंतर लगेच मालिश सुरू करण्याची शिफारस करतात, तर काही जण नाळ पूर्णपणे बरी झाल्यावर सुरू करायला सल्ला देतात. आपल्या डॉक्टरांशी सल्लामसलत करूनच सुरुवात करणे उत्तम राहील. बाळाची मालिश कोणाकडून करून घ्यायची? सुरुवातीला बाळाची मालिश आई किंवा वडील यांनी स्वतः करणे सर्वात उत्तम. यामुळे बाळासोबतचे तुमचे बंध अधिक घट्ट होतात.
जर तुम्हाला मालिश करण्याची योग्य पद्धत माहीत नसेल तर तुम्ही अनुभवी व्यक्तीकडून, उदाहरणार्थ आजी, मावशी, आई, काकू, व्यावसायिक शिशु मालिश तज्ज्ञ शिकू शकता. व्यावसायिक मालिश तज्ज्ञ कडूनही मालिश करून घेता येते, पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती व्यक्ती स्वच्छ आणि विश्वासार्ह असावी. किती महिने करायची बाळाची मालिश? ही किती महिने करायची? तर बाळाची मालिश साधारणपणे 1 वर्षापर्यंत नियमितपणे करावी. त्यानंतर तुम्ही मालिश करणे सुरू ठेवू शकता, कारण त्याचे फायदे नेहमीच चांगले असतात. सुरुवातीच्या काही महिन्यात दिवसातून 2दा मालिश करणे फायदेशीर ठरते. बाळाची मालिश ही गरम तेल करूनच करायची का? अर्थातच. बाळाच्या मालिशसाठी हलके गरम केलेले तेल वापरणे अधिक चांगले. तेल जास्त गरम नसावे, केवळ कोमट असावे, जेणेकरून बाळाला भाजणार नाही. गरम तेलामुळे बाळाला आराम मिळतो आणि ते त्वचेत चांगले शोषले जातात. नारळाचे तेल, बदामाचे तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा तिळाचे तेल बाळाच्या मालिशसाठी वापरता येते. हिवाळ्यात तिळाचे तेल फायदेशीर ठरते, तर उन्हाळ्यात नारळाचे तेल चांगले असते. आणि हे सर्व तेल तुम्ही वापरताना वैद्यकीय डॉक्टरांचा नक्की सल्ला घ्या. मालिश झाल्यावर झोपून द्यायचं की आंघोळ करून घ्यायची, हाही प्रश्न तुमच्या डोक्यात येत असेल. तर मालिश झाल्यावर बाळाला आंघोळ घालणे चांगले असते. मालिशनंतर साधारणपणे 15-20 मिनिटांनी कोमट पाण्याने आंघोळ घालावी. यामुळे शरीरावरील तेल पूर्णपणे निघून जाते आणि बाळ ताजेतवाने वाटते. आंघोळीनंतर बाळाला शांत झोप लागण्यास मदत होते. बाळांच्या टाळूवर तेल लावायचं का आणि कसं लावायचं, त्यांनी काय होतं? तर बघा, होय, बाळाच्या टाळूवर तेल लावणे खूप फायदेशीर आहे. आणि ते कसे लावायचे? अगदी हलक्या हाताने आणि 2 बोटांच्या टोकांनी टाळूवर तेल लावा. बाळाच्या टाळूवर असलेल्या मऊ भागावर जास्त दाब देऊ नका, तो भाग खूप नाजूक असतो. गोलाकार गतीत सर्क्युलर मोशनमध्ये हळुवारपणे मालिश करा. त्याने काय होतं तर टाळूचे आरोग्य सुधारते. तेल लावल्याने टाळू कोरडी पडत नाही, कोंडा होत नाही, केसांची वाढ चांगल्या प्रकारे होते. टाळूची मालिश केल्याने रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे केसांच्या वाढीस प्रोत्साहन मिळते. शांत झोप लागते. टाळूची मालिश केल्याने बाळाला आराम मिळतो आणि शांत झोप लागण्यास मदत होते. थंडपणा. काही तेल, उदाहरणार्थ नारळाचं तेल, उष्णता कमी करण्यास मदत करतात.
ज्यामुळे बाळ शांत राहते. बाळाची मालिश करताना नेहमी बाळाची प्रतिक्रिया लक्षात ठेवा. जर बाळाला अस्वस्थ वाटत असेल किंवा ते रडत असेल तर मालिश थांबवा आणि नंतर पुन्हा प्रयत्न करा. मालिश हा बाळाच्या विकासाचा एक आनंददायी आणि महत्त्वाचा भाग आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तुम्हाला अजून कोणती माहिती हवी असेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मनात कुठलेही प्रश्न असतील तर मला तुम्ही प्रश्न विचारा, मी तुम्हाला नक्कीच उत्तर देईल. धन्यवाद.